भर दिवसा चोरीचा थरार, गावात भीतीचं सावट, पोलिसांसमोर आव्हान. देवळा तालुक्यातील मेशी येथे भर दिवसा झालेल्या घरफोडीने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता नामदेव वेडू शिरसाट हे देवळा येथे बहिणीच्या घरी कार्यक्रमास गेले होते. दुपारी परत आल्यावर त्यांनी घराचे कुलूप तुटलेले पाहिले. आत शिरताच घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त व कपाट उघडे असल्याचे दिसून आले. देवळा पोलिसांना तात्काळ कळविण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ नंदा पाटील, मनोज कुवर, हवालदार संदीप चौधरी यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पाहणीत दोन लाख वीस हजार रुपये रोकड आणि तीन तोडे सोन्याचे दागिने चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले. नाशिक येथील फॉरेन्सिक पथकातील अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे यांनी ठसे संकलित केले असून नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. तसेच श्वान पथकाची मदत घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. याच परिसरात यापूर्वी अशा प्रकारच्या घरफोडीच्या घटना घडल्या असून त्यात भर दिवसा झालेल्या या चोरीने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. S nine TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, मेशी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.